नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. हिवाळ्यात बाळाचा आहार कसा असावा, कोणत्या आह पदार्थ आहारामध्ये द्यावे, कोणते पदार्थ देणं टाळावे, जेणेकरून बाळाला सर्दी, कफ, खोकला, त्वचा कोरडी पडणं, ओठांना भेगा पडणं असे त्रास होणार नाहीत आणि बाळ हिवाळ्यातल्या थंड वातावरणातही सशक्त, सुदृढ राहील आणि बाळ आजारी पडणार नाही. तर त्याच्या आहारामध्ये हे बदल तुम्ही करून घेतले तर नक्कीच खूप मोठा फायदा बाळाच्या आरोग्यासाठी होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे. बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. हिवाळा ऋतू खूप आल्हाददायक आणि आरोग्यदायी आहे. हिवाळा बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी पोषक ठरतो, परंतु हिवाळ्यात होणारे सर्दी, कफ, खोकला, ताप येणं असे त्रास बाळाला होता कामा नये. त्यासाठी लहान मुलांचा आहार पूरक, पौष्टिक, ताजा आणि सुपाचा ठेवणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. हिवाळ्यात शरीरात उष्णता आणि ऊर्जा टिकवून ठेवणारा आहार द्यायला हवा. दिवसभर आहारात सर्व पदार्थ ताजे, गरम, पौष्टिक आणि घरी तयार केलेले द्यावे. हिवाळ्यातील थंड वातावरणामुळे लहान मुलांना तहान लागत नाही, त्यामुळे पाणी कमी प्रमाणात पिलं जातं. हिवाळ्यामध्ये दिवसभरात बाळाला पुरेसं पाणी मिळणंही गरजेचं आहे. हिवाळ्यामध्ये मुलांना पाणी देत असताना शक्यतो कोमट पाणी द्या. मुलांना सुवर्णजल दिले तर त्याचे फायदे अधिक होतात. सुवर्णजल रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. पाणी कोमट असेल तर भरपूर पिलंही जातं. हिवाळ्यामध्ये बाळाला दूध कोमट करून चिमूटभर हळद, अद्रकाचा रस किंवा जायफळ वेलचीची पूड किंवा सुंठ पूड आणि साखर घालूनच द्या. अशा दुधामुळे लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला आणि सर्दी कफास प्रतिबंध होण्यासाठीही मदत होते. मांसाहारी सूप, भाज्यांचे सूप देण्यासाठी हिवाळा ऋतू योग्य आहे. चिकन, मटण, वेगवेगळ्या पालेभाज्या, फळभाज्या यापासून बनवलेले सूप रोगप्रतिकारशक्ती वाढायला आणि पुरेशा प्रमाणात पौष्टिक घटक मिळण्यासाठीही मदत होतात. हे सूप बनवत असताना त्यामध्ये अद्रक, तूप, हिंग, मिरी, दालचिनी, जिरे, लवंग असे मसाले वापरले जातात. मसाले शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी, सर्दी कफास प्रतिबंध करण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतात. सूप म्हणजे द्रवपदार्थ पुरेशा प्रमाणात शरीरात जाण्यासाठी, बाळाची भूक वाढवण्यासाठीही मदत करतात. हिवाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये नियमितपणे मध, गूळ, जायफळ, वेलची, तूप, दूध, दुधाचे पदार्थ, हळद, अद्रक, लसूण, सुंठ, ड्रायफ्रूट, काही मसाले नियमित द्या. लहान मुलांना संध्याकाळी शक्यतो जेवणापूर्वी सूप द्या. सूप बनवत असताना अद्रक, लसूण, मिरी, लवंग, ओवा याचा वापर करा. अशा पद्धतीने मांसाहारी किंवा भाज्यांच्या सूपमुळे शरीरात ऊर्जा राहते. सर्दी खोकला असेल तर ते त्रासही या सूपमुळे कमी होतात आणि हे सूप अशा त्रासासाठी औषधी ठरतं.
हिवाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक पदार्थ देण्याचा प्रयत्न करा. डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, खजूरचे लाडू लहान मुलांच्या आहारामध्ये नक्की द्या. हे पदार्थ भरपूर पोषक घटकांनी बनलेले असतात, त्यामुळे लहान मुलांनी जरी आहार कमी जास्त घेतला तरी भरपूर पोषण तत्व आणि ऊर्जा या पदार्थातून मिळायला मदत होते. हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या मेथी, शेपू अशा पालेभाज्या, मूळवर्गीय भाज्या आवर्जून द्या. गाजर, मूग, बीट या भाज्या हिवाळ्यामध्ये मिळतात. गोड हलवा, शिरा, खीर किंवा सलाडही मुलांना नियमितपणे देऊ शकता. हिवाळ्यात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी आवश्यक असते. लहान मुलांना कोवळ्या उन्हामध्ये नियमितपणे शेकवणंही गरजेचं असतं. व्हिटॅमिन सीसाठी लिंबू, सफरचंद, किवी, मोसंबी, संत्री, स्ट्रॉबेरी अशी गोड रसाळ फळं देता येतात. हिवाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये केशरचा आवर्जून समावेश करा. प्रकृतीने उष्ण असणारे केशर सर्दी कफास प्रतिबंध करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, त्वचेलाही पोषण देते. हिवाळ्यात लहान मुलांना फळं शक्यतो दुपारी आणि ऊन असताना द्या. वातावरणात उष्णता असतानाच द्या. लहान मुलांना फळ देत असताना ती गोड आणि नैसर्गिकरित्या पिकवलेली रसाळ फळं असावी. सकाळी किंवा संध्याकाळी थंड वातावरणात लहान मुलांना फळे देऊ नका, त्यामुळे सर्दी कफ वाढू शकतो. मुलांना सर्दी कफ खोकला असल्यास अशा वेळी फळं देऊ नका. हिवाळ्यात शरीरात उष्णता टिकवून ठेवण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कधी कधी चॉकलेट दिल्यानेही फायदा होतो. मोड आलेली कडधान्य देखील शरीरात ऊर्जा आणि उष्णता ठेवण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी फायदेशीर असतात. मोड आलेल्या कडधान्यांच्या उसळ, कटलेट, सूप आहारात देऊ शकता. हिवाळ्यात लहान मुलांना कोणतेही पदार्थ देत असताना जास्त पौष्टिक घटकांचा वापर करा. पदार्थ कोमट, ताजे, घरी बनवलेलेच द्या. द्रव स्वरूपात दिले तर बाळाचं पोटभर भरतं आणि बाळ आवडीने खातं आणि खाल्लेले पदार्थही सहज पचन होऊन अंगीही लागतात. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना प्रिझर्व्ह केलेले जास्त गोड साखरयुक्त पदार्थ, प्रिझर्व्ह फळांचे रस, शीतपेय, कच्च्या भाज्या, जास्त थंड पदार्थ देणं टाळा. तेलकट, आंबवलेले पदार्थ, तांदूळ, नाचणी, दही असे पदार्थ हिवाळ्यामध्ये शक्यतो कमी प्रमाणात द्या. अशा पद्धतीने हिवाळ्यात आहार संतुलित ठेवला, लहान मुलांना काय द्यावं आणि काय देणं टाळावं हे जाणून आहारामध्ये व्यवस्थित बदल केले तर हिवाळ्यात होणारे सर्दी, कफ, खोकला, त्वचा कोरडी पडणं असे त्रास बाळाला होत नाहीत. आशा आहे हा व्हिडिओ आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि हिवाळ्यात बाळाच्या आहारामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे हे देखील आपल्याला यावरून लक्षात आलं असेल. Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करायलाही विसरू नका. Thank you.